नमस्कार मित्रांनो, आज आपण आ. ह. साळुंखे यांच्या संत तुकारामांचे अभंगशतक या महत्त्वपूर्ण ग्रंथाचे अभिवाचन करून त्याद्वारे जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या काही महत्त्वपूर्ण अभंगाची माहिती घेणार आहोत. आ. ह. साळुंखे यांनी संत तुकाराम यांच्या निवडक 100 अभंग एकत्र करून त्याचं संपादन केलं आहे आणि अतिशय सोप्या सरळ भाषेमध्ये त्या अभंगाचा अर्थ सांगितलेला आहे, जो आपल्याला लगेच समजून येईल. अधिक वेळ लावता आपण करूया संत तुकारामांचे अभंगशतक या ग्रंथाचं अभिवाचन. संत तुकारामांचे अभंगशतक. शिवतत्वाला नमन असो, जिजाऊ जननीला नमन असो, संत तुकाराम महाराजांना नमन असो. समुदायाने एकत्र जमल्यावर आपण शांतपणे आपापल्या मनातही चिंतन करू शकतो वा आपापसात संवाद करूनही या चिंतनाला अर्थपूर्ण करू शकतो. परंतु आपल्या या प्रसंगीच्या चिंतनाला महामानवांच्या विचारांची सोबत मिळाली तर आपलं जीवन खऱ्या अर्थानं आरपार उजळून निघतं. असे महामानव अनेक आहेत. आज आपण त्यांच्यापैकी संत तुकारामांच्या सहवासाचा आनंद घेऊया. माणसानं आयुष्यात संत तुकारामांचा निदान एक तरी अभंग ऐकावा, म्हणावा आणि अनुभवावा. म्हणजे नीट कसं जगावं आणि आनंदरसामध्ये भिजून कसं निघावं हे कळल्याखेरीज राहत नाही. आपल्याकडं आपल्या स्पर्शानं लोखंडाचं सोन्यात रूपांतर करणाऱ्या परिसाची एक कल्पना करण्यात आली आहे. ती सत्य असो वा काल्पनिक असो, तिचा व्यंगार्थ अतिशय सूचक आहे. आपण इथं तो व्यंगार्थ ध्यानात घेऊन तुकारामांच्या अभंगाचा विचार करूया. त्यांचा एक एक अभंग म्हणजे एक एक परीस आहे, खराखुरा परीस आहे. आपल्या जीवनाला कोणत्याही मार्गानं त्याचा स्पर्श झाला तरी त्याचं सोनं झाल्याखेरीज राहत नाही. इथं तर आपल्यासमोर त्यांचे 100 अभंग आहेत. त्यांच्या स्पर्शानं आपण सर्वार्थानं आणि अंतर्बाह्य कल्याण होणार आहे याची खात्री बाळगूया. आई वडील. जगामध्ये जिथं आपलं मस्तक नम्रपणे झुकवावं असं आपलं पहिलं श्रद्धास्थान म्हणजे आपले आई वडील. तुकाराम महाराज त्यांच्याविषयी म्हणतात, माये बापे केवळ काशी, तेने न वजावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान उदयी धरी नारायण, तुका म्हणे माये बापे अवघी देवाची स्वरूपे. आई वडील म्हणजे शुद्ध काशी होत. जो मनुष्य आई वडिलांच्या सहवासात असेल त्यानं काशीची तीर्थयात्रा केल्यासारखं आहे होतं. त्यानं तीर्थयात्रेला जाण्याची गरज नसते. अशा वेळी पुंडलिकानं काय केलं ते ध्यानात घ्यावं.
तो आईवडिलांची सेवा करणं थांबवून देवाकडे धावला नाही, त्यानं देवालाच उभं राहायला लावलं. तेव्हा प्रत्येकानं पुंडलिकाप्रमाणे सावध राहावं, ईश्वराला आपल्या हृदयात ठेवावं, पण त्याला प्राप्त करण्यासाठी आईवडिलांची सेवा करणं थांबवू नये. कारण आईवडील म्हणजे पूर्णार्थानं ईश्वराचं स्वरूप होत. तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत की आईवडिलांची सेवा हीच ईश्वराची पूजा होय. करावे गोमटे बाळा माते ते उमटे, आपुलिया जीवा होणी असे वाढले ते जननी, वियोग ते तिस त्याच्या उपचारे ते विष, तुका म्हणे पाय डोळा सुखाचे जाणावे. आपल्या मुलासाठी काहीतरी गोडधोड करावं असं आईला वाटत असतं. तिला आपलं मूल आपल्या जीवापेक्षाही अधिक प्रिय वाटत असतं. त्याच्यासाठी काही चांगलं चुंगलं करता आलं नाही, त्याचा वियोग झाला तर ती घटना तिला विषासारखी वाटते. या उलट त्याच्यासाठी काही चांगलं करता आलं तर त्याला मिळालेल्या आनंदानं तिचा जीव सुखावतो. तिच्या या सुखाचं वर्णन करताना तुकाराम महाराज आपल्या नेहमीच्या अनुभवातलं एक सुरेख उदाहरण देतात. कष्टाची कामं करताना उन्हातान्हात हिंडल्यामुळं एखाद्याचे डोळे जळजळू लागले असतील आणि अशा वेळी त्याच्या डोळ्यावर काही उपचार करण्याऐवजी त्याच्या पायांना थंडगार तेल वगैरे चोळलं तर डोळ्यांची जळजळ थांबते आणि ते सुखावतात. उपचार पायावर आणि सुख मात्र डोळ्यांना, हा आपला अनुभव आहे. मायलेकरांच्या बाबतीत तसंच घडतं. उपचार मुलावर आणि सुख आईला असं आगळं वेगळं नातं आहे. लागली या मुखस्तना घाली पाना माहुली, उभयता आवडी लाडे, कोडे कोड पुरस्से मेळविता अंगे अंग, प्रेमे रंग वाढतो, तुका म्हणे जड भारी अवघे शिरी जननीचे. न लगे मायेसी बाळे निर्वावे, आपुल्या स्वभावे ओढे त्यासी, मज का लागला करणे विचार, ज्याचा जार भार त्याच्या माथा, गोड धड त्यासी ठेवीन मागता, समाधान खाता नेदी मना, खेळता गुंतले उमगुणी आणि बैसोनी असतनी लावी बळे, त्याच्या दुःखीपणे आपण खापरी लाही तळीवरी होय जैसी, तुका म्हणे देह विसरी आपुला आघात त्याला लागो नेदी. दूध पिण्यासाठी मूल आईच्या छातीला तोंड लावतं आणि आईला पान्हा फुटतो. हा मुलाचं मूलपण आणि आईचं आईपण तृप्त करणारा, परिपूर्ण करणारा एक उदात्त आनंद सोहळा असतो. तुकाराम महाराजांनी इथं त्या सोहळ्याचं चित्रच आपल्या डोळ्यापुढं उभं केलं आहे. आई मुलाचे जे लाड करते त्यामुळं उभयतांना आनंद होतो. ती कौतुकाने त्याला अंगावर पाजते तेव्हा मायलेकरांना होणारा एकमेकांचा स्पर्श हा वात्सल्यातला उत्कट उत्कट बनवणारा असतो. खरं तर आई आणि मूल यांचं नातंच असं आहे की मुलाला कशाची चिंता करावी लागत नाही. जे काही जड जाणार असेल, भारी पडणार असेल, त्याची देखील त्याला काळजी नसते. त्या सगळ्याचा भार आईनं आनंदानं आपल्या डोक्यावर घेतलेला असतो. विठ्ठलानं आपला म्हणजे तुकारामाचा भार स्वतःच्या मस्तकावर घ्यावा, त्यांना स्वतःला कसली काळजी करायला लावू नये असं त्यांना विनवताना तुकाराम आईचं उदाहरण देतात. आपल्याला अमुक एक गोष्ट हवी असं मुलांना आईला सांगण्याची वेळ देखील येत नाही. आई आपल्या आईपणाच्या स्वभावानंच त्याला जवळ ओढून घेते. खरं तर मूल तिच्या गर्भात असतं तेव्हापासूनच तिनं त्याचा भार आपल्या मस्तकावर घेतलेला असतो. त्यानं काय मागितलेलं नसताना ती त्याच्यासाठी गोडधोड ठेवते. त्यानं पोट भरून खाल्लं तरी तिचं समाधान होत नाही. त्यांना आणखी खावं असं तिला वाटत असतं. ते खेळण्यात गुंतलेलं असलं तरी ती त्याला समजावून आणते आणि जबरदस्तीने त्याला अंगावर पाजते. त्याला काही दुःख झालं तर त्याला लाया भाजण्याच्या खापरावर लाई जशी वरखाली होते तसा तिचा जीव वरखाली होतो. ती आपलं शरीर विसरून जाते, परंतु त्याला कसलाही आघात पोहोचू देत नाही. आईच्या प्रेमाची निरपेक्षता आणि समर्पणशीलता खरोखरच पराकोष्ठेची असते. संताबरोबरच आपलं जिव्हाळ्याचं नातं स्पष्ट करताना तुकारामांना अनेकदा मायलेकरांच्या नात्याची आठवण होते. ते असं म्हणतात, मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता सीन गेला, दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते, तुका संता पुढे पायी झोंबे लाडीकडे कोंडे. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभिवन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे, तुका म्हणे माझे जसे तुम्हा संता ओझे. आईच्या मनामध्ये इथून तिथून बाळ व्यापून राहते. त्याचा विचार करताना ती आपलं देहभान विसरून जाते. त्याला जवळ घेतल्यावर तिचा शीन जातो. तिनं मायेनं त्याला खाऊ दाखवला की ते तिच्या अंगावर झेपावतं. आपण या मुलाप्रमाणे संताच्या पायांना लाडानं पोटकौतुक करून घेण्याच्या इच्छेनं झोमतो असं तुकाराम महाराज म्हणतात. लेकरांचं हित व्हावं हाच विचार माऊलीच्या मनामध्ये असतो. तिच्या मनातील या कळवळ्याची जातकुळी अक्षरशः जगावेगळी असते. कसल्याही फायद्याची परतफेडीची अपेक्षा न बाळगता प्रेम करणं म्हणजे काय याचं आईच्या प्रेमाइतकं दुसरं उत्तम उदाहरण असू शकत नाही. आधी ती आपल्या उदरात त्याचा भार वाहते आणि नंतर आयुष्यभर त्याचं सर्व काही सहन करते. तुकारामांच्या दृष्टीनं संत हे आईसारखे असल्यामुळं ते त्यांना आपला भार वाहण्याची विनंती करीत आहेत. गर्भवती स्त्रीला होणारं सोलीव सुख तिच्या डोळ्यामधून कसं प्रकट होतं त्याचं भावस्पर्शी वर्णन तुकारामांनी एका अभंगात केलं आहे. ते असं म्हणतात, आवडी येते गुणे कळोचीने उमटती, पोटीचे ओटी उभे राहे चित्त साहे मनासी, डोहळीचे भूक गर्भा ताटी प्रभा प्रतिबिंबे, तुका म्हणे म्हणून मानून घ्यावे वाटे खावे वाटते.
गर्भवतीच्या वागण्यातून जे गुण प्रकट होतात त्यावरून तिला काय आवडतं, म्हणजेच तिला कोणते डोहाळे लागले आहेत ते कळून येतं. तिच्या अंगी त्याची चिन्ह उमटतात. तिच्या पोटात तिची आणि गर्भाची जी इच्छा निर्माण झालेली असते ती तिच्या ओठावर येते. ती आपल्या तोंडानं ती इच्छा बोलून दाखवते. तिच्या मनात ती इच्छा उद्भवलेली असते, ती स्पष्टपणे बोलून दाखवण्यास तिचं चित्त तिच्या मनाला सहाय्य करतं. तिची चिंतनशक्ती मनातील इच्छेला शब्दरूप देते. गर्भाची जी भूक असते, ती इच्छा असते, ती डोळ्याच्या रूपाने व्यक्त होते. चंद्राच्या वा सूर्याच्या बिंबाची प्रभा पाण्यानं भरलेल्या ताटात प्रतिबिंबित व्हावी तशीच गर्भाची इच्छा आहे, इच्छा डोळ्यामध्ये प्रतिबिंबित होते. म्हणूनच गर्भवतीला जे काही खावासं वाटतं ते तिनं विना संकोच मागून घ्यावं असं तुकाराम महाराज म्हणतात. अर्थात घरच्या लोकांनी तिची इच्छा पूर्ण करावी हे उघाणं आलंच. तुकारामांनी आईच्या वात्सल्याप्रमाणाचं वडिलाच्या प्रेमाचाही मोठा गौरव केला आहे. तुकाराम महाराज असं म्हणतात, बाप करी जोडी लेकराचे ओढी, आपुली करवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवणी भार खांदी, लेवउनी पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करुनिया, तुका म्हणे नेदी गांजू आणि कांसी, उदार जीवासी आपुलिया. बाप लेकराच्या प्रेमापोटी संपत्ती जमवत राहतो, त्यासाठी कष्ट करतो, पोट खनपटीला जाईपर्यंत उपासमार सहन करतो, त्याला कडेवर घेतो, खांद्यावर बसवतो आणि मग एकदम आपल्या सगळ्या वैभवाचा साधना सामुग्रीचा मालक बनवून टाकतो. आपल्या कष्टातून मिळवलेलं सगळं त्याला आयतं देतो, त्याच्या अंगावर दागिने घालतो आणि आपल्या डोळ्यांनी ते दृश्य पाहून त्याला डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं समाधान होतं. आपल्याकडच्या संपत्तीचं भांडार जेवढं वाढवता येईल तेवढं वाढवून तो त्याला दाखवतो, त्याच्या स्वाधीन करतो. तो स्वतःच्या जीवावर उदार होतो, आपल्या प्राणाची पर्वा करीत नाही, पण दुसऱ्या कोणाला आपल्या लेकराच्या वाटेला जाऊ देत नाही, त्याचा छळ करू देत नाही. आई वडील आणि मुलं यांच्या या अतिशय जिव्हाळ्याच्या नात्याचा विचार करताना दोन पलीकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आपण मुलासाठी इतकं सारं केलं आहे म्हणून त्यांनी सदैव आपल्या मुठीत राहिलं पाहिजे. आपण म्हणून ते ऐकलं पाहिजे, आपण सांगू तसंच वागलं पाहिजे असा हट्ट धरून आईवडिलांनी मुलांचं स्वातंत्र्य कदापि हिरावून घेता कामा नये. त्यांना पंख द्यायचे, ते पंख बळकट करण्यासाठी त्यांना सर्व प्रकारची मदतही करायची, परंतु त्याबरोबर त्यांना उड्डाणाचं स्वातंत्र्य द्यायचं, तरच आपण त्यांच्यासाठी केलेल्या कष्टाचं खऱ्या अर्थानं चीज होतं. दुसऱ्या बाजूने मुलांनीही आईवडिलांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे त्याची जाण सदैव ठेवली पाहिजे. त्यांच्याविषयी अपार कृतज्ञता बाळगली पाहिजे. कृतज्ञता हा माणसाच्या काळजाचा सुगंध असतो असं म्हणतात.
मुलांनी आईवडिलांच्या बाबतीत हे वचन सदैव स्मरणात ठेवावं. काही बाबतीत त्यांच्याशी मतभेद होऊ शकतात आणि तसे मतभेद होणं का हा काही त्यांचा अनादर नव्हे, परंतु मतभेद होणं ही गोष्ट वेगळी आणि कृतज्ञ बनणं ही गोष्ट वेगळी. आपल्या जीवनाचे निर्णय प्रसंगी त्याच्या विरोधात जाऊनही घ्यावे लागले तर ते जरूर घ्यावेत, परंतु असं करताना त्यांनी आपल्यासाठी जे काही केलेलं असतं त्यासाठी आयुष्यभर त्यांच्याविषयी कृतज्ञ मात्र जरूर राहावं. संत तुकाराम संतांविषयी आपल्या मनातील विलक्षण ओढ व्यक्त करताना वारंवार त्यांच्या प्रेमाची तुलना आईच्या वात्सल्याशी करतात. याचं कारणही स्पष्ट आहे. संतांच्या अंतःकरणात सर्वसामान्य लोकांविषयी आईच्या वात्सल्याखेरीज करुणा असते. स्वाभाविकच माणूस सुखदुःखाच्या प्रसंगी जसा आईकडे धाव घेतो तशीच धाव माणसानं संताकडेही घ्यावी असं तुकारामांना वाटत असते. या उत्कट भावनेतूनच त्यांनी संतांविषयी अनेक अभंग लिहिले आहेत. संत करुणाशील असतात हे खरंच, परंतु जगात अनेकदा संतत्वाचा मुखवटा धारण करणारे लोकही असतात. अशा लोकांपासून संतांचं वेगळेपण कळावं म्हणून तुकारामांनी संतांची एक अचूक व्याख्याच आपल्या हाती दिली आहे. ते असं म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवतेची जाणावा. मृदू स्वभाव नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरे जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. जगात अनेक माणसं दुःखी कष्टी असतात, प्रत्येक परिस्थितीच्या रेट्यानं जेरीला आलेले असतात. आपल्या सहवासात येणारा असाच एखादा माणूस परिस्थितीने रंजीस आलेला असतो, गांजलेला त्रासलेला असतो. समाजात अनेक माणसं या मेटाकुटीला आलेल्या व्यक्तीची उपेक्षा करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु एखादा माणूस त्या दुःखी माणसाला जवळ करतो, तो आपला माणूस आहे असं मानून आपलेपणाने त्याचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो. जो अशा दुःखी माणसाच्या बाबतीत अशी आत्मीयता दाखवतो तो संत वा साधू आहे असे ओळखावं. अशा माणसाला केवळ साधू मानूनच तुकाराम थांबत नाहीत, तर ते देव देखील अशा माणसाच्या ठिकाणीच असतो असं म्हणतात. देवाची प्राप्ती करायची असेल तर त्याचा शोध अशा संतांच्या सहवासात घेतला पाहिजे. हा तुकारामांचा उपदेश आपण नीट समजून घेतला पाहिजे. या संत सज्जनांची मन करुणेमुळे किती हळूवार झालेले असतात ते सांगताना त्यांनी अंतर्बाह्य मऊ असलेल्या लोण्याची उपमा दिली आहे. एखादा माणूस निराधार अनाथ असतो, त्याला सांभाळणारा कोणी नसतो, परंतु जो खरा संत असतो तो त्या निराधार माणसाला आपल्या हृदयाशी धरतो. आपल्या पुत्रावर जे प्रेम करायचं तेच आपले दास आणि दासी यांच्यावरही करायचं. अशा विशाल अंतःकरणाचा मनुष्य खरा संत म्हटला जातो. अशा व्यक्तीचं मोठेपण पुन्हा पुन्हा सांगावं असं तुकारामांना वाटतं. असा मनुष्य म्हणजे साक्षात भगवंताची मूर्ती होय हे तुम्हाला किती वेळा सांगू असा प्रश्न त्यांनी लोकांना विचारला आहे. खरं तर हा प्रश्न आपल्याला पण लागू आहे, हे आपण अतिशय गंभीरपणे समजून घेतलं पाहिजे. आपल्या अंतःकरणातील कवळ्यापोटी संत वागतात हे उपमाद्वारे स्पष्ट करताना तुकाराम म्हणतात, अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दाखवणी अंगी, बालकाचे चालली माता जाणून पावलं घाली, तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. लोकांच्या कल्याणासाठी संत नेहमी चांगल्या वागणुकीचा उपदेश करीत असतात, परंतु हा उपदेश करण्याचा अधिकार त्यांनी स्वतःच्या चारित्र्याने प्राप्त केलेला असतो. लोकांना हे जे सांगायचं ते आपण आधी करून दाखवायचं, ही त्यांच्या जगण्याची रीत असते. मुलांना हातात पाटी कशी धरावी, पेन्सिलीने अक्षर कसं गिरवावं हे त्याला शिकवताना शिक्षक आधी स्वतःच्या हातात पाटी घेतात. आई मुलाला चालायला शिकवताना स्वतः एक एक पाऊल चालून त्याला पाऊल टाकायला शिकवते. नाव स्वतः पाण्यात वावरते. ती स्वतःसाठी नव्हे तर लोकांना पैल तीराला नेण्यासाठी. संतांचं कार्य असंच लोकांच्या कल्याणासाठी असतं. जो सर्व प्राणीमात्राच्या कल्याणाची काळजी वाहतो तोच संत या नावाला साजेसा असतो. हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, देवाची पूजा आहे भूताचे पालन, मत्सर तो सीन बहुतांचा, रुसावे फुगावे आपुल्यावरी, उरला तो हरी सकळही, तुका म्हणे संतपण याची नावे, जरी होय जीव सकळांचा. प्राणी मात्रांचं पालन करणं हीच देवाची पूजा होय. या उलट इतरांचा मत्सर करणं हा आनंद नसून शीनच होय. माणसाला जे काही रुसायचं फुगायचं असेल ते त्यांना स्वतःच्या बाबतीत करावं. स्वतःचे दोष दूर करण्यासाठी स्वतः विरुद्ध तक्रारी कराव्या, स्वतः विरुद्ध बंड करावं, पण इतरांशी मात्र आपुलकीनं वागावं. मग आपल्या बाहेरचं सर्व जग म्हणजे ईश्वर आहे असा अनुभव घेता येतो. तर सर्वांचा जीव म्हणजे आपणच, त्यांचा जीव हा आपलाच आहे, आपला जीव अशी भावना बनली, असं वर्तन घडलं तरच संत हे नाव धारण करण्यास तो मनुष्य पात्र ठरतो. अशा व्यापक आचार विचारांच्या संतांची अवहेलना करायची आणि धर्माच्या नावाखाली देवाची पूजा करायची हा खरा धर्म नव्हे असं तुकारामांना वाटत असतं. ते म्हणतात, संताचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येती दगड तैसे वरी, मंत्रपुष्पे देवाशिरी, अतितासी गाळी देवा नैवेद्याशी पोळी, तुका म्हणे देवा ताडन भेदकांची सेवा. संताचं उल्लंघन करून देवपूजा करणं अधर्म होय. अशी पूजा करताना म्हटलेले मंत्र वाहिलेले फुलं ही दगड पडावेत तसे देवाच्या मस्तकावर येतात. आपल्याकडे आलेल्या अतिथीला शिवी द्यायची आणि देवासाठी नैवेद्याची पोळी घेऊन जायचं हाही तुकारामाला अधर्म वाटतो. माणसा माणसात भेदभाव करणाऱ्यांनी केलेली देवाची सेवा ही देवाच्या दृष्टीने मारण असते, कारण खरा देव मूर्ती वगैरे मध्ये नसतो, तर सज्जनाच्या ठाई असतो. संतांचा सहवास माणसाचं जीवन अर्पण बदलून टाकतो. म्हणून संतांची भेट हा आपल्या जीवनातील मोठा आनंद सोहळा व सण असल्याचं तुकाराम महाराजांना वाटतं. मित्रांनो, आज इथे थांबूया. उर्वरित भाग पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.